इधर से रहेगा ना? नवीन पनवेल येथे भीमप्रेरना सांस्कृतिक केंद्र ओपन झाले अशी मला माहिती मिळाली होती, त्यामुळे आम्ही इकडे व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत. तर हा त्यांचा हॉल आहे. मे बी सांस्कृतिक प्रोग्राम करण्यासाठी हा हॉल बांधला असेल. आणि त्याचबरोबर इकडे एक लायब्ररीसुद्धा ओपन केलेली आहे वरच्या मजल्यावर, तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत थोड्याच वेळात. याचं जे ओपनिंग आहे ते 18 ऑगस्ट रोजी झालेलं आहे. 18 ऑगस्ट 2024 संडे ह्या दिवशी याचं ओपनिंग झालेलं आहे. अजूनही त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम चालूच आहे. छोटं मोठं म्हणजे काम बाकी आहे अजूनही कन्स्ट्रक्शनचं. तर मी आता वरती आलेली आहे लायब्ररीमध्ये. तर लायब्ररीचं कन्स्ट्रक्शन तर पूर्ण झालेलं आहे, पण अजून इथे पुस्तकं वाचनासाठी तशी अवेलेबल नाही आहेत. तो बघू शकता तुम्ही, library खूप सुंदर बनवली आहे, पण काय बोलू शकता, त्याचं इंटेरियर खूप छान आहे. हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. new panvel इथे आलेली आहे. इथे भीमप्रेरना सांस्कृतिक केंद्र ओपन झालेलं आहे, ज्याचं की ओपनिंग तर झालेलं आहे 18 ऑगस्ट रोजी. त्याचबरोबर एक लायब्ररीसुद्धा इथे ओपन केलेली आहे. कन्स्ट्रक्शन लायब्ररीचं पूर्ण झालेलं आहे, पण छोटं मोठं कन्स्ट्रक्शन अजूनही बाकी आहे. आणि खूप छान अशी library बनलेली आहे इथे. अजून पुस्तकं तशी अवेलेबल नाही आहेत वाचनासाठी, खूप लिमिटेड थोडीशी पुस्तकं ठेवलेली आहेत, पण काही दिवसात ही library ओपन होणार आहे. तर मला सुद्धा आयडिया नाही आहे कधी ओपन होणार आहे. थोडासा व्ह्यू त्याचा तुम्हाला दाखवून घेते. अगदी छोटासा व्हिडिओ असणार हा, कारण की अजून इथल्या बऱ्याच गोष्टी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, त्यामुळे अगदी छोटासा फक्त तुम्हाला एक माहिती होईल की नवीन नवीन मध्ये असं असं अशी अशी library आहे म्हणून. इथे ओव्हरऑलच भारताच्या हिस्ट्री रिलेटेड जे पण काही पुस्तकं असतील किंवा बाबासाहेबांनी लिहिलेली काही पुस्तकं असतील ते तुम्हाला वाचायला भेटतील. लायब्ररीमध्ये जरी वाचनासाठी सध्या पुस्तकं अवेलेबल नसली ना तरी लवकरच होणार आहेत ते अवेलेबल सर्वांसाठी. स्टुडंट इकडे येऊन स्टडी करू शकतात किंवा ज्यांना वाचनाची आवड आहे, जे इथल्या जवळपासच्या एरियात राहतात पनवेलमध्ये, त्यांच्यासाठी खूप फायदा होणार आहे लायब्ररीचा. आणि मी जिथे उभी आहे ना, इकडनं मेन एंट्री असणार आहे. गेटचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आणि समोर तुम्ही वरती बघू शकता, इथे अशोक चक्र आहे आणि मेन एंट्रन्स जो आहे हा असणार आहे. अजून त्याचं काम कंप्लीट नाही झालेलं आहे. मी तुम्हाला एक लायब्ररीचा व्ह्यू तरीसुद्धा दाखवते.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे library आणि पुस्तकं आली तर त्याची शोभा अजूनच वाढणार आहे. Dr.Babasaheb Ambedkar यांचे बहिष्कृत भारत हे पुस्तक आहे इथे. राजर्षी शाहू महाराज. हे सांस्कृतिक केंद्र अगदी प्रेक्षणीय स्थळ जरी नसलं ना तरी ह्या केंद्राचा आणि ह्या लायब्ररीचा इथल्या लोकल लोकांसाठी खूप उपयोग होणार आहे. आणि library तर तुम्ही बघितलीच, खूप सुंदर अशी library आणि प्रशस्तसुद्धा आहे. भरपूर सगळी पुस्तकं मावणार आहेत तिकडे. तर नक्कीच जे पनवेलमध्ये राहत आहेत ना त्यांनी नक्कीच याचा फायदा करून घ्या. तर माझा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आमचीसुद्धा library बघून झालेली आहे. थोडा वेळ बसलोसुद्धा आम्ही लायब्ररीमध्ये आणि आता निघालो घरी जाण्यासाठी. तर समोरून एकदा दाखवते मी, हे मेन गेट असणार आहे, ह्याचं अजून काम चालू आहे. चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.